शिर्डी माझे पंढरपूर साईबाबा रमावर या उद्देशाने मी साईबाबांचं दर्शन म्हणजे मला साक्षात पांडुरंगाचं दर्शन घडलेलं आहे.
आज आषाढी एकादशी निमित्त अनेक जे वारकरी आहे ते मनोभावे दर्शन घेण्यासाठी शेकडो किलोमीटरचा पायी प्रवास करून पंढरपुरात आज दाखल होत असतात आणि शिर्डी माझे पंढरपूर या या युक्तीप्रमाणे साईबाबांचं दर्शन, साईबाबांच्या दर्शनामध्येच पांडुरंगाचं दर्शन अनेक साईभक्त शिर्डीमध्ये घेत असतात. या निमित्ताने शिर्डीमध्ये देखील मोठी गर्दी होत असते. आषाढी एकादशी निमित्त साईबाबा संस्थांच्या प्रसादालयामध्ये आज खिचडीची मेजवानी ठेवण्यात आलेली आहे. महाप्रसाद जो आहे तो Shabudana Khichadi हा ठेवण्यात आलेला आहे. या ठिकाणी अनेक जे भाविक आहे ते या ठिकाणी महाप्रसादाचा लाभ घेताना आपल्याला बघायला मिळतात. आपणही अनेक जे भाविक आहेत त्यांच्याशी बोलणार देखील आहोत. नमस्ते, कुठून आलात?
नमस्कार. आम्ही भुसावळ सकाळी. छान, एकदम छान वाटलं.
काय सांगशील?
दर्शन घेऊन एकदम आनंद झाला. असं वाटतं की मी पंढरपूरमध्येच आहे. एकदम मस्त, छान वातावरण एकदम.
या ठिकाणी भोजनालयात प्र- महाप्रसाद घेतो.
हो, महाप्रसादाचा लाभच घेतोय आता मी. एकदम छान छान आहे एकदम. टेस्ट वगैरे एकदम मस्त आहे, काहीच प्रॉब्लेम नाही. आम्ही नऊ जण आले. माझा मावस भाऊ आहे, माझे दोन मावस भाऊ आहे, एक मित्र आहे माझा, त्याची वाईफ आहे, याची वाईफ आहे, माझ्या मित्राची वाईफ आहे, आमची साली आहे आणि दोन छोटे मुलं आहे आमच्यासोबत. नाही, पंढरपूर जाणं शक्य नाही सर, गर्दी खूप, त्यामुळे मी इथे येऊन गेलो.
मग आज बाबांच्या दर्शनामध्ये?
हो, बाबाच्या दर्शनामध्येच पंढरपूर बघितलं आम्ही.
बाबांच्या दर्शनामध्ये पांडुरंगाचं दर्शन साईभक्तांनी घेतलं असल्याचं आपल्याशी बोलताना म्हटलंय.
मधुकर गोंदली, मी पनवेल खेरणेवरून आलेलो आहे. माझी शिर्डी बाबा बाबांच्याकडे वारी त्र्याऐंशीपासून मी सुरुवात केलेली आहे. तर या दहा बारा वर्षामध्ये मी इथे वर्ष महिन्यातून दोन ते दोन ते दोन एक दोन वेळा येतच असतो. एक वेळ तर हमेशा असतो. मला म- बाबांवरती पूर्ण श्रद्धा आहे आणि बाबांचा आशीर्वाद माझा माझ्या पाठीशी सदैव आहे. मी कितीतरी वेळा संकटातून वाचलेला आहे, ते सांगण्यायोग्य एवढे सांगण्यायोग्य नाही आहे.
आज काय इकडे आषाढी एकादशी?
आज या या आषाढी एकादशी निमित्त मला पंढरपूरची वारी माझा ॲक्सिडेंट झाल्यामुळे करता आली नसल्यामुळे मी गाडी चालवायला माझ्या काकाच्या मुलाला घेऊन शनी इथपर्यंत शिर्डीला आलो. शिर्डी माझे पंढरपूर साईबाबा रमावर या उद्देशाने मी साईबाबांचं दर्शन म्हणजे मला साक्षात पांडुरंगाचं दर्शन घडलेलं आहे आज. आणि मी एवढा आणि मी एवढा एवढा चांगल्या पद्धतीने दर्शन झाला की न सांगण्या एवढा दर्शन आणि मी एकदम भावूक झालेला आहे दर्शन घेऊन. पूर्ण एकदम एकदम चांगल्या पद्धतीचं दर्शन घेतलेलं आहे. गर्दी भरपूर आहे तरीसुद्धा मला, मी हार्टचा पेशंट असल्यामुळे तरी गर्दीमध्ये मला दर्शन मिळालेलं आहे मिळालेलं आहे आणि एकदम चांगल्या पद्धती. आणि आता मी फराळाला बसलो आहे. फराळ पण एवढा इथं अति सुंदर आहे. साबुदाणाची खिचडी आहे, फराळ भगर आहे आणि इतर एकदम चांगल्या पद्धतीत आहे.
कुठून आले, तुमचं नाव काय?
मी मी खेरणे पनवेल पनवेल खेरणेवरून आलेले आहे, मधुकर राजाराम गोंदली.
R K News Marathi, Rahul Kolge, Ahilyanagar, Shirdi.